ज्यांच्या इतिहासाची पानं चाळताना तुमच्या आमच्या अंगावरती शहारे उभे राहतात, ते सन्माननीय आपले राजे छत्रपती शिवरायांना अभिवादन करून, ज्यांनी तलवारीच्या पाथेप्रमाणे आपलं राज्य सांभाळलं ते धाकटे धनी संभाजी राजांना विनम्र अभिवादन करून, त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले या सर्व महान साधू संतांना अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाची आम्ही सुरुवात करत आहोत. या मंचकावरती उपस्थित या गावचे सर्व गावकर, मानकरी, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध गावातून आलेले सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष, शिक्षक, ग्रामसेवक, या कलेवरती प्रेम करणारे सर्व शाही आणि कोकणचा बळीराजा अर्थात शेतकरी बांधव, या सर्वांचं आम्ही आमच्या महालक्ष्मी गंगातीर्थ उन्हाळ या गावाच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी दोन्ही शाहिरांना या ठिकाणी विनंती करतो आहे, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. शाहिदभाई खेरटकर आणि तुषारजी पंधेरे, आपणास देखील मी विनंती करतो, आपण देखील लवकरात लवकर व्यासपीठावरती उपस्थित व्हायचं आहे. शाहिदभाई खेरटकर, आपणास माझी विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यावं. तुषारजी पंधेरे, आपणास देखील मी विनंती करतोय, तुरेवाले शाहीर, आपण देखील व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. शाहिदभाई खेरटकर, मी आपणास वारंवार पुकार देतो आहे. तुषारजी पंधेरे, आपणास देखील मी विनंती करतोय, आपण लवकरात लवकर व्यासपीठावरती यावं, कार्यक्रमाला उशीर होतो आहे. शाहिदभाई खेरटकर, तुषारजी पंधेरे, दोन्ही शाहीरांना माझा विनंती राहणार आहे. सरपंच मॅडम, आपणास देखील मी सुरुवातीलाच आपलं नामोल्लेख केले आहे, आपणास देखील मी पुनश्च विनंती करतो आहे, आपण व्यासपीठावरती यावं.
DJ Ashish SK.
शाहीर शाहिदभाई खेरटकर यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया. टाळ्या कमी पडतायत, मला म्हणावंसं वाटतं, सागरावरती प्रेम करायचं तर लाटांची भीती कशाला, टाळ्या कमी कशाला, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया, स्वागत करूया. धन्यवाद. मित्र हो, या ठिकाणी दोन्ही शाहिरांचा मी थोडक्यात परिचय करून देत आहे. आज या ठिकाणी तुषार मधुकर पंधेरे, गाव केळवली lanja, यांचं या ठिकाणी प्रथमच आगमन झालेलं आहे, त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. वासू आणि मुंगळे घराण्याचे हे शाहीर त्यांनी अनेक ठिकाणी बाऱ्या केलेल्या आहेत. यावर्षी मुंबईला देखील अनेक ठिकाणी बाऱ्या केल्या. मला त्यांनी आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं, परंतु मी गावी असल्यामुळे मला त्यांच्या बाऱ्यांना जाता आलं नाही. परंतु आज माझं भाग्य मी समजतो की आजच्या या कार्यक्रमाला त्यांची बारी ऐकण्याचा मला देखील या ठिकाणी योग प्राप्त झालेला आहे. बांधवांनो, नमन कला, झाकडी आणि भेदिक शाहीर अशा अनेक कलांमध्ये शाहीर पंधेर यांचा फार मोठं योगदान आहे. आपणा सर्वांना ज्ञात आहे की मला वाटतं 3-4 वर्षापूर्वी त्यांचं एक गाणं आलं. मला वाटतं भजन सम्राट परशुराम पांचाळ यांच्यानंतरचं सर्वात कोकणावरती गाणं चांगलं कुणी लिहिलं असेल तर ते शाहीर पंधेर साहेबांनी लिहिलेलं आहे, परशुरामाची ही भूमी माझी स्वर्गनगरी. हे गाणं फार संपूर्ण, मला वाटतं असा कोकणातील एक घर नसेल की त्या ठिकाणी हे गाणं वाजलं नाही. कोकणातल्या तरुणांचा मोबाईल असा एक देखील नसेल की त्या ठिकाणी हे गाणं डाउनलोड झालं नसेल. असं सुंदर गाणं ज्यांनी लिहिलं. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी त्यांनी एक सुंदर गाणं लिहिलं, सोन्याची खाणं माझी रत्नागिरी छान, आणि हे गाणं आमच्या rajapur च्या महेश डोंगरकरनी गायलं, परंतु हे गाणं पंधेर साहेबांनी लिहिलेलं होतं. अशी फार ज्यांची गाणी लोकप्रिय झालेली आहेत असे या ठिकाणी पंधेरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या कलेवरती अतिशय प्रेम करणारं हे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचं कौतुक करताना मी इतकंच म्हणेन, पंधेरे साहेब तुमच्या मनामनात दंगते झाकडी, पंधेरे साहेब तुमच्या मनामनात दंगते झाकडी, तुमच्या रंगारंगात रंगते झाकडी, तुमच्या उरा उरात स्पंदते झाकडी, तुमच्या नसा नसात नाचते कबडी, नसा नसात नाचते झाकडी, तुमच्या मुला मुलात खेळते झाकडी. असं एक मोठं व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. मी यानंतर आपला परिचय करून देत आहे सन्माननीय शाहिदभाई खेरटकर. शाहिदभाई खेरटकर हे नामवंत शाहीर आहेत, स्वतः गीतकार आहेत, गायक आहेत, लेखक आहेत, कवी आहेत, संपादक आहेत. कला, क्रीडा, मनोरंजन क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. समतावादी विचारवंत आहेत, पुरोगामी विचारवंत आहेत. आचार्य अत्रे कवी संमेलनामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. सह्याद्री न्यूज समाचार या न्यूज चॅनलचे ते स्वतः संपादक आहेत. जागर साहित्यिक संमेलनामध्ये त्यांनी सहभाग घेतला. चिपळूण संघर्ष समितीचे ते सदस्य आहेत. अखिल महाराष्ट्र कुणबी सेवा संघाचे दोन्ही मान्यवर आमचे सल्लागार आहेत. त्याचप्रमाणे मराठी नुकतंच मला वाटतं 2-4 दिवसानंतर, त्या 2-4 दिवसापूर्वी त्यांचं मराठी वाहिनीवरती झाकडी नृत्य आपल्याला पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे स्टार प्रवाहावरती त्यांचं आपण गाणं पाहिलेलं आहे. त्यांनी मला वाटतं जुलै महिन्यामध्ये ललकारी नावाचा एक कविता संग्रह देखील प्रकाशित केला आहे. त्याची प्रत त्यांनी मला देखील पाठवलेली आहे आणि मला सांगताना आनंद होतो, अनेक पुरस्काराचे ते मानकरी आहेत आणि विशेष करून गेल्या वर्षी महाराष्ट्रात नव्हे तर केरळमध्ये जाऊन त्यांचा सत्कार झाला. असे सन्माननीय शाहिदभाई खेरडकर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांची एक गाजलेली कविता आहे, मला ती फार आवडते कविता. त्या ललकारी कविता संग्रहामध्ये देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्या कवितेचा शब्द आहेत, ओढ या नावाची कविता आहे. ना मंदिराची ओढ मला ना मशिदीची ओढ, ना मंदिराची ओढ मला मशिदीची ओढ, अरे माणसा तुझ्यातल्या माणसाची ओढ. हे गाणं त्यांचं, ही कविता फार मला भावलेली आहे. अशी अनेक कविता लिहिणारे हे शाहिद खेरडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. बांधवांनो, मला सांगताना आनंद होतो आहे, एखादा मराठी शाहीर दोन कुठंतरी गाणी ऐकली, दोन कुठं गाणी वाचली तर तो शाहीर होतो. परंतु एखादा मुस्लिम समाजाचा शाहीर होणं म्हणजे खऱ्या अर्थानं अनेक प्रसंगांना, अगदी सांगायचं तर अगदी अग्निपरीक्षेला तोंड देऊन त्यांना शाहीर होता येतं. आणि मला वाटतं भाईंना देखील अनेक अग्निपरीक्षा देऊन आज ते शाहीर झालेले आहेत. खऱ्या अर्थानं पहिला जर त्यांना विरोध कुणी केला असेल तर त्यांच्या वडिलांनी केला. वडिलांनी त्यांना विरोध केला की हिंदू धर्माची तू गाणी गातोस, तू हिंदू धर्माचा प्रचार करतोस. भाईंना त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, आपल्या परीने समजावून सांगितलं, परंतु वडील काय ऐकले नाहीत. शेवटी एका ठिकाणी चिपळूण या ठिकाणी असणारी बारी भाईंची पाहण्याकरता वडील प्रेक्षकामध्ये येऊन बसले आणि त्या प्रेक्षकांनी भाईंना जी दाद दिली, ती दाद ऐकल्यानंतर वडिलांचा तो जो विरोध होता तो विरोध मावळला. त्यानंतर समाजानं त्यांच्यावरती बंधन आणली, समाजांच्या लोकांना त्यांना समजावून सांगितलं आणि त्याचप्रमाणे एक समाजाचं एक मोठं व्यक्तिमत्व, ते लखपती नाहीत, करोडपती नाहीत, तर अब्जाधीश आहे. दुबईसारख्या शहरामध्ये महाराष्ट्रातले जे कलावंत जातात, महाराष्ट्रातले जे मंत्रिमंडळ जातात, त्या सर्वांची उठाठेव करणारे ते व्यक्तिमत्व, त्यांच्याकडे देखील भाईंच्या विरोधात तक्रार केली गेली आणि भाईंनी त्यांना देखील न जुमानता आपली ही कला त्यांनी चालू ठेवली. बांधवांनो, भाईंवरती एक प्रसंग आला होता. भाईंच्यावरती एक शस्त्रक्रिया झाली, त्यावेळी त्यांची परिस्थिती चांगली नव्हती आणि बिल कुणी भरायचं हा जेव्हा प्रश्न निर्माण झाला तेव्हा सर्व चिपळूण आणि खेडवासियांनी या जनतेतून त्यांचं सर्वांनी बिल भरलं. हे मला वाटतं भाई मिळाले तुम्हाला, आपला सर्वांना मिळाला मोठा पुरस्कार आहे. असे नामवंत भाई या ठिकाणी उपस्थित आहेत. मी भाईंचं कौतुक करताना इतकंच म्हणेन, माझे अतिशय जवळचे मित्र आहेत. त्यांच्याबद्दल एक हिंदीत शेर आहे, दर्द काफी है बेखुदी के लिए, दर्द काफी है बेखुदी के लिए, मौत जरूर है जिंदगी के लिए. कौन मरता है किसी के लिए, भाई हम जिंदा है आपके दोस्ती के लिए, आपके दोस्ती के लिए. मी या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतोय की भाईंचा या ठिकाणी आपल्या गाव मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार व्हावा. मी पोलीस पाटील आणि मान्यवरांना विनंती करतो, त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा. फोटो घ्या, फोटो घ्या, फोटोग्राफर जवळून फोटो घ्या. यानंतर मी सत्काराला आमंत्रित करतोय तुरेवाले शाहीर मधुकर आपला तुषारजी पंधेरे साहेब, आपणास माझी विनंती राहणार आहे. आपला या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीनं, आमच्या मंडळाच्या वतीनं आपला या ठिकाणी सन्मान होतो, तो स्वीकार करावा. या ठिकाणी rajapur चे नामवंत शाहीर दत्ताराम सौंदाळकर यांच्या वतीनं देखील दोन्ही शाहिरांचा या ठिकाणी सन्मान केला जात आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. दत्ताराम सौंदाळकर साहेब, आपणास विनंती राहणार आहे. सईदभाई खिरणकर, आपला या ठिकाणी सन्मान. शाहीर दत्ताराम सौंदाळकर. या ठिकाणी आमच्या तुषारजी पंधेरे यांचे पिताश्री मधुकर पंधेरे, शाहीर मधुकर पंधेरे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील मी विनंती करतोय, आपण मंचकावरती यायचं आहे. या ठिकाणी शाहीर सौंदाळकर शाहीर आपला या ठिकाणी सन्मान करत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
बाबाने देखील अनेक गाणे लिहिलेले आहेत. ठेवा बोलाचा आदर एवढा, नेता विवेक बुद्धीचा निवडा, हे त्यांचं गाजलेले एक फार मोठं गाणं आहे. त्या ठिकाणी आमच्या समाजाचे नेते सन्माननीय आदरणीय रवींद्र नागरेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा देखील आम्ही या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. तत्पूर्वी या ठिकाणी भाईंचा सत्कार होईल आणि भाईंचा सत्कार होत असताना टाळ्या कमी पडू देऊ नका. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अगदी हातिवल्यापर्यंत टाळ्या पोचल्या पाहिजे, हातिवल्यापर्यंत. त्यानंतर आमच्या समाजाचे नेते आणि वारकरी संप्रदायाचे तालुका अध्यक्ष आणि शाही सन्माननीय रवींद्र नागरेकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातो, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. त्यानंतर rajapur तालुका प्रतिष्ठानच्या वतीनं दोन्ही शाहिरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी त्या संस्थेचा अध्यक्ष आहे. मी आमच्या कार्याध्यक्षांना विनंती करतोय आणि उपाध्यक्षांना विनंती करतोय, भाईंचा आणि पंधेरे साहेबांचा या ठिकाणी आपण सत्कार करावा. rajapur प्रतिष्ठान ही आमची कबड्डी संस्थेतली आहे, कबड्डी खेळातली एक संस्था आहे. बाईक ठेवा ना, बाईक ठेवा. rajapur तालुका प्रतिष्ठान सन्माननीय उपाध्यक्ष आमचे पुजारी साहेबांच्या वतीने त्यांचा सन्मान. शाहिदभाई खेरटकर यांचा सन्मान, त्यानंतर पंधेरे साहेबांचा सत्कार. त्याचप्रमाणे आमच्या कुणबी समाजाचे माजी अध्यक्ष, कुणबी पतपेढीचे माजी संचालक सन्माननीय दीपकजी बेंद्रे यांचा देखील या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. काय झालेलं आहे? पाऊस आलेला आहे. सत्काराला पाऊस येणे भाग्य समजतो.
धन्यवाद. या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार झालेला आहे. आम्ही आमच्या आई महालक्ष्मी गंगातीर्थ मंडळाच्या वतीनं दोन्ही शाहिरांनी या ठिकाणी बारी करता शुभेच्छा देत आहोत. त्यांनी आम्ही त्यांच्यासमोर शुभेच्छेच्या पायघड्या अंतरत आहोत आणि या पायघड्या तुडवत तुडवत या दोन्ही शाहिरांना आपल्या मंजिलपर्यंत, आपल्या ध्येयापर्यंत पोचावं अशी या ठिकाणी आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो. शाहिद भाई, आपण गेल्या वर्षी या ठिकाणी बारी केलीत, याही वर्षी केलीत आणि तुम्हाला हॅट्रिक करण्याची सुवर्ण संधी पुढल्या वर्षी आहे. यावर्षी आपण देखील तशाच पद्धतीनं बारी करावी अशी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
हॅलो, या ठिकाणी राऊंड घेतले आहे आपले राष्ट्रीय पंच पाडावे साहेब, कबड्डीचे राष्ट्रीय पंच यांचा मी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. गावचे पोलीस पाटील पुष्पगुच्छ देताना.